वायू प्रदूषण कमी होऊन हवेची गुणवत्ता सुधारावी यासाठी महापालिकेसह विविध यंत्रणा प्रयत्नशील असतात. नागरिकांनीही त्यामध्ये सक्रिय सहभागी घ्यावं, असं म्हणजे सगळ्यांच्या योगदानातून हवा स्वच्छ राखणं शक्य होईल, असं मत ठाणे महानगरपालिकेच्या प्रदूषण विभागाने आयोजित केलेल्या कार्यशाळेत अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी व्यक्त केलं. घरच्या घरी कचऱ्याचं नियोजन करणं, सार्वजनिक वाहनांचा वापर करणं, झाडे लावणं, त्यांची काळजी घेणं अशा गोष्टींमधून सर्वसामान्य नागरिक आपापल्या परीने हवेची गुणवत्ता सुधारण्याच्या प्रयत्नात मदत करू शकतात. कोणतेही अभियान नागरिकांच्या मार्फतच पुढे जाते, त्याच वेळेस त्याला यश मिळतं, असं प्रतिपादन देखील यावेळेस श्री संदीप माळवी यांनी केलं. ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयात झालेल्या एका विशेष कार्यशाळेत राज्य हवामान कृती कक्षाचे संचालक अभिजित घोरपडे यांनी नागरी क्षेत्रासाठी हवामान कृती आराखडा याबद्दल मार्गदर्शन केलं. ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी, त्याचप्रमाणे ठाणे शहरातील नागरिक यावेळेस उपस्थित होते.